हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025च्या संदर्भात अतिशय आनंदाची अशी माहिती पाहणार आहोत आणि पोलीस भरतीच्या नवीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या जाहिराती कुठं पाहता येतील, तसंच अर्ज कोणत्या तारखेपासून करायचा आहे, त्याचबरोबर अर्ज कुठं करायचा आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ती माहिती तुम्हाला कुठे मिळेल, ती सगळीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपण सगळेजण पोलीस भरतीच्या जाहिरातीची आतुरतेने वाट पाहत होतो आणि आज अखेर जाहिरात जिल्ह्यानुसार जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त 300 रुपयामध्ये हा कोर्स उपलब्ध आहे, 300 प्लस GST आणि संपूर्ण सिलेबस तुमचा यामधनं कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, ही सोलापूरची जाहिरात आहे. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2024-25. पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण यांची पोलीस भरती 2024-25ची जाहिरात पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आस्थापनेवर सन 2024-25 या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. पोलीस शिपाई एकूण 90 पदं त्यांचे रिक्त आहेत. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन अर्ज, आता अर्ज कधीपासून भरायचे ते पहा, 29/10/2025 ते 30/11/2025 या कालावधीत अर्ज करायचे आहेत. म्हणजे 29 ऑक्टोबरपासून अर्ज करायला सुरुवात होणार आहेत, म्हणजे उद्यापासूनच. आणि याबाबतची सविस्तर माहिती कुठे मिळणार आहे तर police recruitment 2025.mahait.org या वेबसाईटवर, तसंच www.mahapolice.gov.in या संकेतस्थळावर मिळेल. आणि अजून हे संकेतस्थळ सुरू झालं नाही बरं का, उद्याच्याला मे बी होईल सुरू, मी आत्ताच चेक केलं होतं. परंतु या अधिकृत वेबसाईटवरच तुम्हाला अर्ज करायचे आहे, इतर कोणत्याही वेबसाईटवर अर्ज करू नका. आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटवरच मिळणार आहे. ही आहे सोलापूरची, तशीच जालन्याची सुद्धा जाहिरात, म्हणजे सगळ्याच जिल्ह्यांच्या जाहिराती त्यांनी दिलेल्या आहेत. आणि उद्यापासून ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईटसुद्धा सुरू होणार आहे. ही पहा पोलीस अधीक्षक जालना यांची जाहिरात आहे. त्या जालन्यामध्ये 156 जागा आहेत. अशा इतरही जिल्ह्यांच्या जाहिराती आहेत आणि जशा जशा जाहिराती प्रसिद्ध होतील त्या सगळ्या जाहिराती आपलं जे Vitthal Joshi Telegram channel आहे त्यावर उपलब्ध भेटतील तुम्हाला, किंवा ही जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर उद्यापासून सगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती तुम्हाला उपलब्ध होतील. तर अशा पद्धतीनं पोलीस भरती 2025 अखेर सुरू झालेली आहे. उद्यापासून आपल्याला अर्ज करायचे आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.